अगणित धबधबे या ठिकाणी आपल्याला दिसतात ते आणि आपण आहोत ब्रह्मगिरी पर्वतावरती. ढगाचं जर तुम्ही बघत असाल तर कशा प्रकारे खाली येतात ते तुम्ही बघू शकता. अगदी जमिनीला लागून जे ढगं आहेत ते ढगं पळत आहेत. खूप छान दृश्य आहे. ब्रह्मगिरी पर्वतावरती श्रावण महिना आहे आणि आज शनिवार रविवार सुट्ट्याचा दिवस आणि सोमवारसुद्धा या ठिकाणी प्रचंड भरपूर अशी गर्दी असते. परराज्यातून भरपूर लोक त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये येत असतात आणि ब्रह्मगिरी पर्वतावरती प्रदक्षिणासुद्धा मारतात. तर आपण जाणतोच ब्रह्मगिरीचं महत्त्व. दृष्टीपरता ब्रह्मगिरी त्याशी नाही यमपुरी. त्या प्रकारे जर तुम्ही बघत असाल तर धबधबे या ठिकाणी दिसते. 1969 साली बांधलेली ही इमारत हिंदू धर्मशाळा आहे. खुंटी परत दगडी बांधकाम हे सर्व एकदम टापटीप आखीव रेखीव या ठिकाणी आहे. दोन वरती रूम आहेत, खाली मोठा हॉल आहे, दोन रूम खाली पण आहेत. खूप छान बांधकाम आहे. पण आपले दळभद्री काही लोक यावरती असे काहीचे काही लव, जय बनसोडे, भाग्यश्री, कल्पना, कोमल असे काही नावं ठेवतात आणि आपली दळभद्रता या ठिकाणी दाखवतात. त्यांचे हृदय या ठिकाणी येऊन धडधडतात असंच म्हणावं लागेल. ही जरा थोडं थांबलं पाहिजे. या ठिकाणी आपण जे बघताय तर ही एंगल आणि लोखंडी याच्यामध्ये बांधलेली ही धर्मशाळा आहे. आपण सध्या आपण ब्रह्मगिरीच्या थोड्या मध्य भागामध्ये आहोत. ब्रह्मगिरीचा डोंगर आता आपल्याला लागलेला आहे. पहिली चढाई झालेली साधी साधी. तर फार छान ही जे धर्मशाळा ही धर्मशाळा या ठिकाणी बांधलेली आहे. पण हे जे पत्र आहेत हे पत्र फुटलेले आणि पत्र फुटलेल्या कारणाने यातून पाणी खाली पडतं आणि इथं पाणी तुंबतं आणि हे खाली पडल्यानंतर हे जे लोखंड आहे याच्या खाली हे जे फर्श, हे जे छत आहे हे फरशीचं आहे, खाली याला लोखंड सपोर्ट दिलेला आहे. तर त्या कारणानं होतं काय की ते लोखंड गंजत आहे. तर ज्यांना शक्य होईल, राजकारणी असतील, भरपूर समाजसेवी संस्था असतील, ज्यांना शक्य होईल त्यांनी हे पत्र जर टाकता आले तर नक्कीच तुम्ही टाकावेत, कारण की ही पुन्हा धर्मशाळा बांधण्यासाठी खूप खर्च, लाखो खर्च येईल. आणि जर सरकारी भाषा सांगायचं म्हटलं तर मग तर लाखो तर होतं की नाही माहीत नाही. एवढं छान असं हे बांधकाम आता करायला शक्य होणार नाही. पूर्ण दगडी असं बांधकाम. पाठीमागं जर बघत असाल तर चिरेबंदी वाडा आपण या ठिकाणी म्हणू शकतो. पण हे अशोक, जय, हे सोनवणे, सोनाली का काही काही की हे असे जे नावं लिहिणारे आहेत, जे मुलींना बदनाम करणारे कार्टे आहेत, त्यांनी हे करू नये अशी आपणास विनंती करतो. आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी या पत्राचं काम जर करता आलं तर आपण नक्कीच करावं ही आपणास विनंती करतो. फार छान बांधकाम, आवडलेलं बांधकाम हे आहे. तुम्हाला बाहेरून सुद्धा दाखवतो कशा प्रकारे ही धर्मशाळा आहे.
तर ही धर्मशाळा खूप छान, जबरदस्त एकदम. तर शेतकरी मित्रांनो, सध्या थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा राम राम, जय शिवशंभो, जय जय भोले, हर हर महादेव. वा वा. आणि हे जे म्हणत होते, हे जे आहेत ते हे लोखंड जे की खराब होत आहे. चप्पल सोडा ना भाऊ, धर्मशाळा आहे ना. तर सर्वांना धन्यवाद. बांधकाम कधी केलेलं आहे, कोणी केलेलं आहे ते तुम्ही वाचून घ्याल, म्हणजे तुम्हाला सत्यता येईल. फार छान बांधकाम आहे. व्हिडिओ थांबून तुम्ही हे वाचू शकता. फार चांगलं असं बांधकाम त्यांनी केलेलं आहे. तर सध्या थांबतो. सर्वांना धन्यवाद. राम राम, हर हर महादेव.